भाजपचं एकही मत राष्ट्रवादीला मिळणार नाही. भाजप म्हटलं की राष्ट्रवादीवाल्यांचं डोकं उठतं. भाजपचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुखांनी हे विधान केलंय. भाजप जिल्हाध्यक्षांच्या या विधानामुळे आता कलह वाढण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. भाजपचं एकही मत राष्ट्रवादीला मिळणार नाही असं थेट वक्तव्य भाजप लातूरचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी केलेलं आहे. भाजप म्हटलं की राष्ट्रवादीवाल्यांचं डोकं उठतं असं देखील विधान भाजपचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी केलेलं आहे.
लोकसभेमध्ये आमच्या लोकसभेच्या खासदाराचा प्रचार त्यांनी केला नाही. राष्ट्रवादीचे एकही कार्यकर्त्याचे एक मत आमच्या उमेदवाराला नाही पडलं. मग मला सांगा, महायुती मग हे ना धर्म पाळला का नाही पाळला? मग आम्ही का पाळावं? आम्ही नाही पाळणार ना. आम्ही भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं एक मत सुद्धा बाबासाहेबाला देणार नाही, हे तुम्हाला पक्क माहित असावं.
वैभव बालकुंदे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेलेले आहेत. वैभव, आपण पाहतोय भाजपचं एकही मत राष्ट्रवादीला मिळणार नाही अशा आशयाचं विधान दिलीप देशमुखांनी केलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा या संपूर्ण विधानाचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर अजित पवार यांची जर आणि राष्ट्रवादी पाहायला मिळालं. अहमदपूर विधानसभेचे जे विद्यमान आमदार आहेत, बाबा हे कायमच भाजप भाजपला डावलले गेल्याचा आरोप आहे, ते भाजप कार्यकर्ते आहेत. त्यामुळे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. जे प्रदेश प्रवक्ते आहेत गणेश पाटील यांनी कालच जाहीर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर भाजपाचे जे ग्रामीण जिल्हा दिलीप देशमुख जे आहेत त्यांनी राष्ट्रवादी विरोधात जाहीर सुरुवात केली आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी एकही द्यायचं नाही असा त्यांनी.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी वैभव. आपण पाहतो या घडीची ही महत्त्वाची बातमी आहे.
Zee चोवीस तास.